सिद्धांत स्कॅटी चालवतोय.
छोटे छोटे, उसने बोला, मम्मा, मैं आपकी
पाण्याला जाते बाई, पाणी घेऊन येते.
टांगा बघा त्याची, कोंबडीसारखी दिसत आहेत दिसते, एकदम बारीक बारीक.
एक स्टँड दाखवतोय बघा. मी इथं पूर्ण सर्कल घेईन. आ.
जसे कोंबडीचे पाय असतात ना, तसे सिद्धांचे पाय दिसतात, एवढे बारीक बारीक बारीक. अंगावर मासच नाही त्याच्या. गावठी कोंबडा आहे, गावठी कोंबडा.
रडू नको बाळा.
एवढा बारीक बारीक दिसतोय तो.
ये, ये, ये.
असे बारीक पाय दिसतात बघा त्याचे. स्कॅटी चालवतो.
एक स्टँड दाखवतो.
खायला नको त्याला. आता गेला बेडरूममध्ये.
Wing. Yeah. <laughs> ए, मम्मी, डायरेक्टर कट कर देना.
अपने अपने पास कोई डायरेक्टर नहीं है. अपन ही डायरेक्टर, अपन ही एक्टर है, सब अपन ही करते. <laughs> आपल्याकडे डायरेक्टर नाही आहे.
मग काय?
आपणच डायरेक्टर, आपणच ॲक्टर.
असं का?
सगळं आपणच करतो.
आपली टीम नाही का?
आपली टीम तू, मी, बाबा.
मेंबर्स.
मेंबर्स.
आपली टीम.
बघा कशी चालत.
एक स्टँड दाखवतो गाईस, थोडी विसरलो. या. रडू नको बाळा, बाई मी पाण्याला जाते ग. रडू नको बाळा. डिचू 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 डिचू.
छान चालवतो स्केटिंग.
रडू बाळा.
हाय गाईज, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि तंदुरुस्त राहा. गाईज, ब्लॉग
ई.
बरेच दिवसांनी ब्लॉग बनवते, कारण का तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळे
नाही. खाऊ मा कसम.
खाई मा कसम मैंने. तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळे ब्लॉग बनवत होते. आवाज बाहेर निघत नव्हता, आवाज खूप बसलेला, बोलायला जमत नव्हतं, त्याच्यामुळे ब्लॉग्स बनवत नव्हती मी. तर आज मी ब्लॉग स्टार्ट केलं आहे आणि गेलेली होती मी माझ्या माहेरी.
ओ.
हां.
कधी?
गेली होती माहेरी मी.
कधी?
कारण का वडिलांचं श्राद्ध होतं, त्याच्यामुळे माहेरी गेलेली. बरं नसताना पण मी गेली, कारण श्राद्ध होतं, त्याच्यासाठी गेलेली मी. आणि आज आले मी सासरी आणि मी थोडं आता बरं वाटतंय मला. आवाज माझा फुटतोय, कारण 2-3 दिवस झाले माझा आवाज खूप बसलेला. एक चोर है मेरा, देखो कैसा मुंह दबाता है.
तर गाईज, मग नंतर औषध घेतलं, औषध पाणी घेतलं, खूप बरं वाटलं आहे थोडाफार, पण हाय जरा आवाज आता निघलो आहे, बाहेर निघतो आवाज. आज तुम्हाला आजपासून ब्लॉग मी स्टार्ट केला आहे आणि तुम्हाला आज ब्लॉग
आणि आजपासून ब्लॉग मी स्टार्ट करणार आहे.
आणि ब्लॉग बघायला
ही मम्मी आजपासून नाही बनवणार. ही तर बनवणारच नाही, मी तुला बनवून पण नाही देणार.
का बरं बनवून देणार नाही मला ब्लॉग?
बनवूनच नाही देणार.
मी आणली हाय वाटाणे हिरवे आणि टॅमॅटो. चला, त्याचा एकच रस्सा बनवते. आम्ही आलोय आज भांडूपरला आणि लेट आलोय, त्यामुळे कंटाळा आलाय. पण म्हटली वाटाण्याचा एक सांबारा बनवू आणि भात बनवू आपण. आता मी भाजी
आणि गाईस, आजपासून ब्लॉग मी स्टार्ट करणार आणि एंड पण मी करणार.
हा.
बघू, आजपासून गाईस ब्लॉग स्टार्ट मी करणार आणि एंड मी.
हा, खरंच का? आहे का?
मग मीच करणार. तुला बरं नाहीये.
मला बरं नसलं तरी पण आपण दोघांनी करायचं.
मी आहे.
तू हाय? कुठे हाय?
मी करील.
मैं भी करेगी.
कोण आहे तू? कहाँ से आई है?
कौन है मैं, कहाँ से आई, देखो तो. चला गाईस, आपल्याला जेवण पण बनवायचं आहे. बरेच दिवसांनी ब्लॉग केल्यानंतर आता ब्लॉग स्टार्ट केला, मी ब्लॉग बनवत आहे. तर चला, आपला व्हिडिओ आपण तुम्ही असंच कंटिन्यू ठेवा. हाय गाईस, तर बघा, चला मी आता बघा इथे भात बनवायला टाकलाय, दाखवते तुम्हाला. बघा, मी आता टोपामध्ये इथे भात टाकलाय बनवायला आणि मी इथे घेते आता वाटाण्याची मस्तपैकी आमटी बनवायला घेतली. कोथिंबीर, टॅमॅटो, मिरची एक आणि घेतले कढीपत्ता, लसूण आणि ह्याच्यात टाकले मी आला. तर गाईस, आता मस्तपैकी मी बनवणार आहे वाटाण्याची उसळ. वाटाण्याची उसळ बनवणार
अगर
आहे. भाताबरोबर खायला खूप छान लागते वाटाण्याची उसळ. तर तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा वाटाण्याची उसळ भाताबरोबर खायला. आम्ही आता बनवणार आहे मस्तपैकी तिखट झणझणीत वाटाण्याची उसळ. चला, ब्लॉग आपला असंच कंटिन्यू ठेवू. गाईस बघा, चला आता आपली वाटाण्याची उसळ टाकली मी कुकरला. तर चला, तुम्हाला मी दाखवते वाटाण्याची उसळ. बघा, इथे मस्तपैकी लाल तडका आलाय, त्याच्यात कोथिंबीर टाकली आहे फोडणीला. मस्तपैकी आता गॅस फास्ट केलाय, झाकण मारते आणि 3-4 शिट्या देते आणि मग रेडी वाटाण्याची उसळ.
अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
चला, खाताना मी तुम्हाला सांगेन कशी झाली आणि कशी नाही. चला, व्हिडिओ आपला असाच कंटिन्यू ठेवू.
गाईस, चला टाइमपाससाठी तरी काहीतरी खायला या तुम्ही पण. तर बघा, मी काहीतरी खाते, थोडीशी भूक लागली मला पण. तर मी काय खाते बघा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
कुरमुरे भेळ घेतली आहे. सिद्धांचे पप्पा कुरमुरे भेल घेऊन आले. कुरमुरे भेळ टेस्ट करून बघते. सिद्धांत हसते. कुरमुरे भेल टेस्ट करून बघते कशी लागते ती बघा.
छान, मी खाल्लेली मगाशी.
तू खाल्ले रे?
हम्म.
सिद्धांनी खाल्ली, मी खाल्ली नव्हती, मी आता खाते. मस्त आहे, चटपटी आहे, छान लागते. तर चला या आपण, तुम्ही पण खायला, टाइमपास खाऊ खायला.
A few moments later.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हां, आणि कमेंट करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, कमेंट करायला विसरू नका. प्लीज लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा प्लीज. आपले व्हिडिओ असेच येत जातील. काही दिवस बरं नव्हतं, 2-3 दिवस, त्याच्यामुळे व्हिडिओ येत नव्हते. तर आता व्हिडिओ आपले रेग्युलर येत जातील. तर प्लीज प्लीज आपल्या व्हिडिओला प्रतिसाद द्या. बाय.